नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि मध्यस्थी समुपदेशन प्रकल्प समिती यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येत असलेल्या मेडिएशन फॉर नेशन या महत्त्वपूर्ण मोहिमेअंतर्गत 1 जुलै 2025 ते 30 सप्टेंबर 2025 या 90 दिवसांच्या कालावधीत सर्व पक्षकारांनी आपली प्रलंबित प्रकरणे सामंजस्याने मध्यस्थी केंद्रांमार्फत निकाली काढावीत, असे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर अंतर्गत तालुका विधी सेवा समिती दिवाणी आणि फौजदारी न्यायालय फुलंब्री येथील प्रमुख न्यायाधीश श्रीमती डॉक्टर RS Kulkarni madam यांनी हे आवाहन केलंय. संवादामुळे वाद संपुष्टात येतात आणि भविष्यात वाद निर्माण होण्याची शक्यता कमी होते, यावर त्यांनी भर दिला. फुलंब्री तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट समाधान जंगले यांनीही पक्षकारांना फुलंब्री न्यायालयातील मेडिएशन फॉर नेशन या मोहिमेचा लाभ घेऊन मध्यस्थामार्फत समोपचाराने प्रश्न सोडवावेत. या मोहिमेमुळे पक्षकारांना आपापसातील वाद जलद आणि सौहार्दपूर्ण वातावरणात मिटवण्याची संधी मिळणार आहे. या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. Bureau report, star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या STAR Marathi न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा STAR Marathi news.